नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस ग्रामपंचायतकडून भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन साजरा. कुडूस ग्रामपंचायत यांच्या वतीने भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ध्वजारोहण, सांस्कृतिक कार्यक्रम, डस्टबिनचे वाटप, इलेक्ट्रिक कचरा गाडीचे लोकार्पण, वृक्ष वाटप, उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सत्कार व गुणगौरव सोहळ्याचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. यावेळी कुडूस पंचक्रोशीतील विविध शाळेचे विद्यार्थी व त्यांचे शिक्षक, कुडूस ग्रामपंचायतचे पदाधिकारी व कर्मचारी, कुडूस व पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. IndiaNews28साठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
शांत राहायचंय सर्व विद्यार्थ्यांनी.